हॅलो,
हा, राम राम म्हणलं.
राम राम.
मी दत्तू कोंडे बोलतो सादरगाववरून, अपंग.
बोला बोला ना.
आणि तुम्ही तर म्हणलं आमच्या कोट्यातून देता येत नाही, आणि तुम्ही आमचा या फोटोचा वापर तिकडे नारायणगावला केला का फार तुमच्या प्रचाराला?
कुठला?
हा, आमच्या फोटोचा फोटो काढलेला.
नारायणगावला कुठं वापर केला? मी फोटो नाही लावला कधी.
हा, फोटो नाही लावला तर मग माझ्याकडे ब- आलंय मो- मोबाईलला आलंय म्हणून तुम्हाला म्हणतो.
नाही नाही नाही, आम्ही नाही लावलं काय.
मग तुम्ही नाही लावला तुम्हाला फोटो दाखवू का? इथून पाठवू का तुमच्या याला लगेच?
हो, पाठवा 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 पाठवा
हा हा, आणि किती खरं बोलता याच्यावर तुम्हाला हो का लगेच पाठवते हो का दोन मिनिटात.
पा- हो, पाठवा.
तुम्ही बघा ना जा जर त्या ऐका ना, त्या बॅनरला जेवढा खर्च झाला होता तेवढा मला जर दिला तर माझी सायकल नवी आली असती, आयुष्यभर माझं तुमचं नाव निघालं असतं.
काय हॅलो,
आता मी काय करणार सांगा बरं? तुम्ही मोठी लोक जर एवढं खोटं बोलता म्हणल्यावर सांगा आमच्या गरिबांनी काय करायचं?
काय काय खोटं बोललो बाबा, सांगा बरं.
अहो तुम्ही सांगा ना, मग कशाला ते यार ते फलक काढून टाका ना सर, कशाला ठेवता हो असं वा.
नाही नाही, पण त्याच्यामध्ये काय म्हटलं मी? त्याच्यामध्ये काय असा उल्लेख केलाय का तुम्हाला गाडी गाडी दिल्याचा उल्लेख केलाय का?
अहो अहो पण अहो गाडीचा नाही, पण मग माझा तुझा फोटो लावायचा काय तुमचं हे सांगता का नाही?
मग काढून टाकू, बस राहिलं.
हा, बस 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 बस, Okay okay.
हा. हो. हा.
दत्तात्रय रघुनाथ कोंडे राहणार असून आढळराव दादा कानगाव रस्त्याच्या भूमिपूजनाला आलते. ते मी सायकल गेले, ते माझ्याकडे आले, ते म्हणले मी तुला सायकल देतो द्या म्हणलं, पण त्यांनी महिन्याने दोन महिन्याने जुन्नर तालुक्यात माझा हात फोटो कवा काढला ही तपास नाही लागून दिला. आणि तिथं ती फोटो लावून म्हणलं दादा आज का होतोय म्हणलं मला फी देतो म्हणून सायकल मला मी म्हणत नाही बरं नाही म्हणलं, मग माझा फोटो काढा आणि तिकडे का हो तुम्ही जाहिरात करता नाही म्हणलं केलं. मग त्यांना मी ते मोबाईलवरून पाठवलं बी, आणि मग त्यांना म्हणलं तुम्ही जेवढं ते केलंय ते तेवढ्याच्यात माझी सायकल आली असती आणि मी आयुष्यभर तुमचं नाव काढलं असतं. आणि पोलीस साहेबांनी मला न पाहता त्यांनी मला सायकल घरपोच आणून दिली लाईटीवरती, ते त्यांचे खूप मी आभार मानतो.
कोल्हे खासदार अमोल कोल्हे खासदार, कोल्हे खासदार पुन्हा कोल्हे.